Hello my dear students.
Hello.
आज आपण एक माइंड गेम खेळणार आहोत. तयार आहेत तुम्ही आजच्या माइंड गेमसाठी? लक्ष द्या, आजच्या माइंड गेमसाठी तुमचे इंग्रजीमधले किती शब्द पाठ आहेत यावरती हा माइंड गेम डिपेंड आहे. इंग्रजीमधल्या शब्दांविषयीचा आजचा माइंड गेम आहे. चला तर मग पाहूया काय आहे आजचा माइंड गेम. काय शब्द तयार बनवलाय रे इथे?
Cool.
Cool, COOL. काय शब्द बनवलाय? कूल. तर तुम्हाला काय करायचं आहे, यातला कोणताही एक पेन हलवायचा आहे आणि दुसरीकडे ठेवायचा आहे. या शब्दामध्येच ठेवायचा आहे. एक पेन हलवून वेगळा शब्द बनवायचा आहे जो अर्थपूर्ण असेल, काहीतरी अर्थ असला पाहिजे त्या शब्दाला. रेडी आहेत? एकच पेन हलवायचा आहे. पहिल्यांदा ट्राय करणार आहे प्राची. प्राची रेडी आहे? ठीक आहे. बघा, प्राचीने एक पेन हलवलेला आहे आणि काय शब्द तयार झालाय बाळा? काय शब्द तयार झाला प्राची तो? हे जी बनवलंय का तू? हा, ठीक आहे, हे जी बनवलेलं आहे, पण जीला इथे एक अशी अशी सुद्धा रेषा असते. ठीक आहे, त्यामुळं हा अर्थपूर्ण शब्द बनत नाहीये. ठीक आहे बाळा, छान प्रयत्न केलेत पण अर्थपूर्ण शब्द बनलेला नाहीये. आता ट्राय करणार आहे रुची. आणि रुची रेडी? बघ बाळा, एकच पेन हलवायचं आहे. हा, रुचीने एक पेन हलवलेला आहे आणि तयार झालेला शब्द आहे COGL. पण असा बाळा कुठलाही शब्द नसतो. ठीक आहे, छान प्रयत्न केलेत एक पेन हलवून दुसरा शब्द बनवण्याचा, पण असा शब्द तयार होत नाही. आता ट्राय करणार आहे रिद्धी. आणि रिद्धी रेडी आहे? बघ बाळा, विचार कर, कुठला एक पेन हलवता येणार आहे आपल्याला? रिद्धीने एक पेन हलवलेला आहे आणि COO आणि हे F, असं F पण नाही होणार बाळा. काय बनवलं हे? F साठी इथे पण रेषा असली पाहिजे. ठीक आहे, छान प्रयत्न केला आहे रिद्धी, परंतु अर्थपूर्ण शब्द तयार झालाय का बाळा? नाही. ठीक आहे, काही हरकत नाही. आता ट्राय करणार आहे अनुराधा. आणि अनुराधा रेडी आहे? एकच पेन हलवायचा आहे बाळा.
अनुराधाने एक पेन हलवलेला आहे आणि तयार झालेला शब्द आहे EOOI. बरोबर आहे? हे I I होतं तयार असं. मग असा अर्थपूर्ण शब्द असतो का EOOI? असा कुठलाही शब्द नाहीये बाळा. ठीक आहे. आता ट्राय करणार आहे सरबदा आणि सरबदा रेडी? विचार कर सरबदा, कुठला शब्द तयार होईल? एकच पेन हलवायचा आहे आपल्याला. हा बाळा. सरबदाने एक पेन हलवलेला आहे आणि तयार झालेला शब्द आहे COGL. COGL असा कुठलाही शब्द नसतो बाळा. ठीक आहे. छान प्रयत्न केलेले आहेत पण तयार झालेला शब्द अर्थपूर्ण नाहीये. चला, या पाचही जणांनी छान प्रयत्न केलेले आहेत पण अर्थपूर्ण शब्द तयार झालेला नाही. तर तुमच्यापैकी कोण ट्राय करणार आहे? जिगर. ये बाळा जिगर. आता अर्थपूर्ण शब्द तयार करण्यासाठी ट्राय करणार आहे जिगर. जिगर रेडी आहे? Very nice. जिगरने एक पेन हलवलेला आहे आणि तयार झालेला शब्द आहे FOOL. काय शब्द तयार झाला बाळा? फुल. Very nice. जिगरसाठी जोरात टाळ्या. आणि आजच्या माइंड गेमचा विजेता आहे जिगर. Very good.